महाराष्ट्राचे पैसे गोव्यात उधळणाऱ्या विश्वजीतचा पराभव करा, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे आवाहन. कडेगावात प्रचंड गर्दीत जोरदार सभा, संग्राम देशमुख यांच्या विजयाचा निर्धार. सामान्यांची पिळवणूक करून आपल्या संस्था मोठ्या करणाऱ्या आणि महाराष्ट्रातले पैसे गोव्याच्या निवडणुकीत उधळून लावणाऱ्या विश्वजीतला पराभूत करा आणि आपल्या हक्काचा विकासाचं ध्येय असणाऱ्या संग्राम देशमुख यांना विजयी करा, असं आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केले. ते पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संग्राम देशमुख यांच्या प्रचारासाठी कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा चौक इथं झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. कडेगाव तालुक्यातील नागरिकांनी या सभेला प्रचंड गर्दी केली होती. काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या सभेत भाजपमध्ये प्रवेश केला, तर अनेक संघटनांनी संग्राम देशमुख यांना पाठिंबा जाहीर केला. नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी आमदार महांतेश कवटगीमठ, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपा कडेगाव तालुका अध्यक्ष अशोक साळुंखे, महाराष्ट्र क्रांती सेनेचे Krishnath Bhise, Republican Party of India Athawale गटाचे बोधिसत्व माने, जय भवानी उद्योग समूहाचे प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे, युवा नेते विश्वतेज देशमुख यांची भाषणे झाली. डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले, गोव्याच्या निवडणुकीत मला हरवण्यासाठी काँग्रेसचा उमेदवार दहा कोटी रुपये घेऊन आला होता, अशी कबुली माझ्या विरोधात निवडणूक लढवलेल्या काँग्रेसच्याच उमेदवारानं दिली होती. जो माणूस मला महाराष्ट्राचा पैसा गोव्यात उधळतो त्याचा पराभव करण्यासाठी मी इथं आलोय. इतरांची पूर्ण करून त्यांचं संस्कार करण्याचं काम मंडळी करत आहेत. काँग्रेसवाल्यांना इतर ठिकाणी उधळायला पैसे आहेत, परंतु तरुणांना रोजगार द्यायला, शेतकऱ्यांना मदत करायला आणि महिला शक्तीला सक्षम करायला त्यांच्याकडे वेळ नाही. त्यामुळे अशा पिळवणूक करणाऱ्या अपप्रवृत्तीला रोखण्याची जबाबदारी तुमची, आमची, सर्वांची आहे आणि तुम्ही माणस अशा माणसाला रोखलं पाहिजे. समोरचा शत्रू पैशानं कितीही श्रीमंत असेल तर आपण सर्वजण मनानं श्रीमंत असणारी माणसं आहोत. सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करणारी माणसं आहोत. इथला तरुण शेतकरी समृद्ध करायचं असेल तर महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. तीस वर्षापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीची पुनरावृत्ती करा आणि संग्राम देशमुख यांना विजयी करा. युवा शक्ती, नारी शक्ती, किसान शक्ती आणि गरीब कल्याण या चार सूत्रावर भारतीय जनता पार्टी प्रदेश चालवते. त्यामुळे तुमच्या भागाचा आणि राज्याचा विकास करायचा असेल तर संग्राम देशमुख यांनाच विजयी करा, महायुतीचं सरकार आणा, असं आवाहन डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केले.
संग्राम देशमुख म्हणाले, गेल्या कित्येक वर्षात मतदारसंघाचा विकास झाला नाही. माजी आमदार संपतराव अण्णा यांनी पाणी आणलं नसतं तर आपण काय केलं असतं? टेंभू योजना आणली म्हणून घराघरात समृद्धी आली. यापुढच्या काळात आपल्याला मोठे मोठे उद्योग आणायचे आहेत, तरुणांना काम द्यायचं आहे, शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे. मुंबई पुण्याला नोकरीच्या ऑर्डर काढणाऱ्या माणसाला सुद्धा आपण मतदारसंघात नोकरी देण्याची व्यवस्था करू. त्यासाठी तुम्ही सर्वजण साथ द्या आणि मतदारसंघाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी मला निवडून द्या, असं आवाहन संग्राम देशमुख यांनी केले. संग्राम मतदारसंघ एक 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 नंबरचा करेल. पृथ्वीराज बाबा देशमुख म्हणाले, संपतराव अण्णांच्यामुळे टेंभू योजना सुरू झाली. महायुती सरकारनं टेंभू आणि ताकारी योजनेचं लाईट बिल एक्क्याऐंशी टक्के भरण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आणि ही योजना चालू राहिली. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना संग्राम देशमुख यांनी देशात एक नंबरची जिल्हा परिषद करून दाखवली. त्याचप्रमाणे संग्राम पलूस कडेगाव हा मतदारसंघ देशात एक नंबरचा करेल, यासाठी त्याला मोठ्या फरकानं विजयी करा. केंद्र व राज्य सरकारनं आपल्याला खूप काही दिलं आहे, आता मत देण्याची वेळ आली आहे. एकवीस तारखेच्या गुलालाचं बुकिंग. युवक विश्वतेज देशमुख म्हणाले, आमच्या कार्यकर्त्यांना कोण दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तलवारी फक्त म्यान केले, त्याची धार गेलेली नाही. जनतेनं निवडणूक हातात घेतली असून या ठिकाणी मतदारसंघातून उत्स्फूर्तपणे आलेल्या कार्यकर्त्यांची गर्दी पाहिलं की असं वाटतं तेवीस तारखेच्या गुलालाचं बुकिंग आत्ताच केलं पाहिजे. समाजमनाचा अचूक वेध घेणारं power Marathi news network.
तुम्ही बघितलंय, मी जवळजवळ तीस वर्ष झाले, सत्ता असू दे नाही तर नसू दे, संघर्षामध्ये काम करतोय आणि सामान्य माणसाचा रात्री दोनला फोन आला तर मी फोन घेत असतो. आमच्या सामान्य माणसाला पूर्णपणे संरक्षण देणं, त्याच्या अडचणी सोडवणं याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी नाही. आणि म्हणून आम्हाला परत एकदा काम करायची संधी आपण सगळ्यांनी द्यावी, संग्रामला चांगल्या मताने निवडून द्यावं एवढी आपणा सगळ्यांना विनंती करतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ मोठं आहे, मला व्यासपीठाचा पण अनादर करायचा नाही, पण आज इथं उपस्थित सगळ्यांच्या मार्फत आणि इथं लाईव्ह पण शूटिंग चालू आहे त्याच्या मार्फत सांगतो, ज्या ज्या लोकांनी इथं सभा घेऊन माझ्या तरुण कार्यकर्त्याला दमदाटीची भाषा केली, आम्ही तलवार मायनेत ठेवली आहे म्हणजे धार लावलेली नाही समजू नका. इलेक्शन ही शांततेत करतोय, पण जर कुठं जाऊन दमदाटी आणि आमच्या नेत्याबद्दल चुकीचं बोलणार असाल तर आमचा इतिहास तुम्हाला पण माहीत आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आता ती सोशल मीडिया काढतील, पैशाचा वापर करतील, पण पलूस कडेगावच्या जनतेला कळालेला आहे की हा मतदारसंघ कुणाच्या पाचवीला पुजलेला नाही. हा मतदारसंघ त्याच्याच मागं उभा राहणार जो माणूस या मतदारसंघाच्या मागं उभा राहणार.